हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 7 ऑगस्ट 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतु वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. रात्री 10 वाजून 6 मिनिटानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे. रात्री 8 वाजून 31 मिनिटानंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. सकाळी 11 वाजून 41 मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सकाळी 8 वाजून 57 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. रात्री 10 वाजून 6 मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाचे पाकळी या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागी महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी सहस्रामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायनी वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे परियोगे तैतील करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षेद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8 वाजून 57 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 10, 13, 15, 18, 22, 23, 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 13, 14, 15 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 18, 23 आणि 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 23 आणि 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 10, 23 आणि 28. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी तसेच विवाह करण्यासाठी या चातुर्मासामध्ये एकही मुहूर्त आपल्याला उपलब्ध नाही किंवा मिळणार नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक 10, 14, 16, 19 आणि 28. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 7, 9, 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक 9, 19, 23 आणि 28. यात आपण महादेव व विष्णू यांच्या मूर्तीचे किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीचे आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता पंडितामार्फत विधिवत देवकाळामध्ये, घरी किंवा मंदिरामध्ये मित्रांनो. यासाठी काही नियम आहेत ते आपण ते जाणून घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि जर आपल्यासाठी असा मुहूर्त मिळाला नाही तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याने कोणाचेही साध्य होणार नाही मित्रांनो, हित साध्य होणार नाही, फलप्राप्ती होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो रात्री 10:06 दग्ध योग आहे. या काळामध्ये जे काही नवीन बाळे जन्मा घेतील त्यांची जनन शांती आपल्याला 12व्या दिवशी करणे गरजेचं आहे. हा अशुभ योग आहे मित्रांनो, हा पुढील पंचांगात दिला जात नाही, चालू पंचांगातच असतो. त्यामुळे आपल्याला तत्परतेने ही जनन शांती करणे गरजेचे आहे, जेणेकरून बाळाच्या पुढील जीवनामध्ये काही अनर्थ घडू नये यासाठी दर बुधवारी बुध व बृहस्पतीचे पूजन आपल्याला करायचे आहे मित्रांनो या श्रावण मासामध्ये. अग्नी पृथ्वीवर रात्री 10:06 हजर आहे, त्यानंतर नाही. या वेळेपर्यंत आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण ते पुढे कंटिन्यू राहील याची खबरदारी आपल्याला घ्यायची, अन्यथा दोष आपल्याला लागण्याची शक्यता आहे मित्रांनो.
राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपण आपली महत्त्वाची जी कामे शक्यतो ती टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. कारण राहू काळामध्ये आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता फार कमी असते मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे मित्रांनो. बुध ग्रह सध्या वक्री असून तो 1 सप्टेंबर पासून मार्गी होणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.